आजची आपली भाजी आरोग्यदायी, पौष्टिक, भरपूर भाज्यांनी भरलेली, पारंपरिक पद्धतीची, थंडीत शरीराला ऊब देणारी अशी ही भाजी आहे भोगीचीभाजी. ही भाजी बनवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. आज मी इथे ज्या भाज्या घेतल्या त्या बघूया. पावटा, शेंगदाणे, घेवड्याची शेंग, वाटाणे, वांग, हरभरा आणि गाजर. तसेच फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. 2 चमचे कारळाचं कूट, 2 चमचे लसूण आणि कोथिंबीर जाडसर कुटून घेतलेलं, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा पांढरे तीळ. सगळ्यात आधी आपण भाज्या स्वच्छ धुवून घेऊया आणि कढईमध्ये सर्व भाज्या घालून त्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा तीळ आणि 1 वाटी पाणी घालून 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून शिजून देऊया. हे बघा, 10 मिनिटं झालेली आहे. भाजी पण आपली मस्त शिजलेली आहे. ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाणी नाही घ्यायचं आपल्याला अजिबात इथे. आता ह्या शिजलेल्या भाजीमध्येच कारळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट, कांदा लसूण मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतलेली होती ती घालूया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि त्यानंतर शिजलेली भाजी घालून अगदी मस्त 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त फ्राय झालेली आहे भाजी. आता ही भाजी आपण बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करू शकतो आणि खायला खूप छान लागते. पौष्टिक, चविष्ट, भरपूर भाज्यांनी अशी भरलेली चवदार ही भाजी आपली तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करूया. तुम्ही सुद्धा या भोगीला ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असतील आणि माझ्या टिप्स आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.